आता बघ ते दु- दु- पाणी ना, पाऊस नसल्यावर होईल तसं, पण लय मेंबर असल्यावर बी होईल.
Kitchen and Vlogs मी छाया तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. कसे आहात कमेंट करा.
आता आमचं स्वतःच नळ आहे.
नवीन असाल तर चॅनेलवर सबस्क्राईब जरूर करा.
हा.
पटापट लाईक डन करा.
आणि तुमच्या इकडे बी कालवा नाही काय पाण्याचा? हम्म, त्यांना तर पहिल्यापासूनच येत आहे. हम्म. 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 काय नाही, बाकी बसले आता जेवून. पोरांना मग तिकडं हमू म्हणला संध्याकाळी बिर्याणी बिर्याणी बनवून बनवली रात्री. सगळं आहे तिकडं, गॅस आहे, भांडे आहे, ती सगळं आहे.
लाईव्ह आहात कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका. पटापट कमेंट करा, लाईक डन करा.
हा, मग खाल्लं ना, आलो संध्याकाळी झोपायला.
चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. आज शनिवार स्पेशल कोणाच्या घरी काय जेवण बनवलंय ते सांगा पटापट.
ठीक आहे, ठेवू का मग?
सबका बैरी
हा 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 लाईव्ह चालू आहे तुझं लाईव्ह.
रामू ने ऐसा डाला
हा, ठेवू का?
दुनिया है पीछे हमें तू सांगतो मी त्याला नंतर पैसे देतो, नंतर आणून देतो.
हा नमस्कार नमस्कार. आमचं जेवण झालं आहे. तुम्ही कुठून आहात कमेंट करा, लाईक डन करा. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका. हाय हॅलो दिनेश दादा नमस्कार बोला. दिनेश दा कुठून आहात आपण? लाईक डन करा. तीन वाजले दादा, मिसळ दादा तीन वाजले.
लाईक सबस्क्राईब कर दिया. रामदादा, आमचे रामदादा मिसळ दादा आहेत बघा, ते आहेत धाराशिवचे. तुम्ही जालना. कोण कुठून कमेंट करते पटापट करा, लाईक डन करा, मोबाईलवरती दोन वेळा टॅप करा. नवीन असाल चॅनलवर सबस्क्राईब करायला विसरू नका. की मी छाया किचन वरतीच आहे का लाईव्ह? कारण मिसळ दादा, राम मिसळ दादा नाही माझ्या. या जेवायला तुमची वहिनी जेवायला देत आहे. जेव्हा जेव्हा मिसळ दादा काय जेवण बनवलंय? लक्ष्मी वाघमारे नमस्कार ताई. छाया ताई कसे आहात, बरे आहात का? लक्ष्मी ताई मी खूप छान आहे, मस्त आहे. तुम्ही कशा आहात? किरण दादा नमस्कार. किरण दादा नमस्कार, कसे आहात आपण, कुठून आहात? लाईक डन करा, चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका. आम्ही कन्नडचे. ओके धन्यवाद भावरे दादा, धन्यवाद. लाईक डन करा, मोबाईलवरती दोन वेळा टॅप करा. आई कशी आहे? आई पण खूप छान आहे, मस्त आहे. लाईक डन करा, मोबाईलवरती दोन वेळा टॅप करा. मिसाळ दादा मला जायचं आहे जरा बाहेर, म्हणून मी थोडा थोडा वेळच लाईव्ह घेणार आहे. बटाट्याची भाजी, ज्वारीची भाकरी, सुकी भाजी, भात, हिरव्या मिरचीचा ठेचा. वा वा, काय भारी जेवण आहे. <laughs> लाईव्ह आहात कमेंट करा, चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका प्लीज. पटापट कमेंट करा. मोबाईलवरती दोन वेळा टॅप करा, लाईक डन करा पटापट. मी साडेतीन पंधरा वीस मिनिटं लाईव्ह आहे, साडेतीन वाजता मी जाणार आहे बाहेर. नामदेव दादा नमस्कार, मी मरा मी मुंबईवरून आहे. वैभव दादा नमस्कार, मुंबईवरून आहे. लाईक डन करा, चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका. मोबाईलवरती दोन वेळा टॅप करा. वैभव दादा तुम्ही कुठून आहात? नामदेव दादा तुम्ही कुठून आहात? ओके, कुठे दौरा मारायचा आहे? आज मोठा प्रोग्राम आहे आमच्या इथे, तिथे बोलवलेलं आहे, तिकडे जाणार आहे. <laughs> छायाताई आपण कुठे आहात राहायला? मी मुंबईला आहे लक्ष्मीताई. ओके पाटील दादा खूप खूप धन्यवाद लाईक डन केल्याबद्दल. ठाणेला राहतो मी ताई. ओके वैभव दादा, तुम्ही नवीन आहात का चॅनलवर?
अंकुश दादा खूप खूप धन्यवाद. मी छान आहे, तुम्ही कसे आहात? गुजरातवरून आहात. मोबाईलवरती दोन वेळा टॅप करा. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका. आई पण तिकडेच राहायला आहेत का? हो, म्हणजे आईच्या घराच्या बाजूला म्हणजे दोन चार घरं सोडून माझा रूम आहे. पण मुलगा जॉबला गेला, दुसरा पण मुलगा जॉबला गेला आणि तुमचे दाजी बी जॉबला गेले. मी एकटीच घरी आहे आणि लहान मुलगा आहे. मग दिवसभर आपल्या आईकडेच असते. मग मी लाईक डन करा. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंट करा. किरण दादा माझं जेवण झालेलं आहे. तुम्ही कुठून आहात? मोबाईलवर नवीन असाल तर लाईक डन करा पटापट. किरण दादा आपण कुठून आहात? नवीन आहात चॅनलवरती? जवळ राहायला असते तर मी पण भेटायला आले असते. <laughs> भेटूया वाघमारे ताई. माझ्या माहेरचं आडनाव पण वाघमारेच आहे. मग आपण बहिणीच झालो की नाही? या आईला भेटायला भेटूया आपण. लाईव्ह आहात, चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका. पटापट कमेंट करा. किरण दादा हाय, नमस्कार. जय महाराष्ट्र. काकू कशा आहात? मी खूप छान आहे, मस्त आहे. तुम्ही कशा आहात? सगळ्यांना जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भीम. किरण दादा नवी मुंबईवरून आहात का? खूप खूप धन्यवाद दादा. आम्ही विजापूरकर, नमस्कार. ओके किशोर दादा नमस्कार. नवीन आहात चॅनलवरती सबस्क्राईब करा. मोबाईलवरती दोन वेळा टॅप करा, लाईक डन करा. किरण दादा मोबाईलवरती दोन वेळा टॅप करा म्हणजे लाईक होईल. विकास गायकवाड, जेवण झाले का? हो दादा माझं जेवण झालं. तुम्ही कशा आहात? आजी कशी आहे? मी मस्त आहे. तुम्ही कशा आहात? लाईक डन करा. मोबाईलवरती दोन वेळा टॅप करा. नवीन आहात चॅनलवरती. आईचे व्हिडिओ खूप सुंदर असतात. हो का? आईचे व्हिडिओ सगळ्यालाच आवडतात पाई, पण काही काही जण असे असतात ना ताई की कमेंट टाकतात ना की आपलं डोकं लगेच हे करते, प्रेशर हाय होतो. <laughs> मी मी पण ठाण्यात राहते. ओके लक्ष्मी ताई, ठाण्याला माझी ननंदबाई आहे. मी बीडहून आहे. तुम्ही? मी मुंबईकर आहे उदय दादा. आदित्य आदित्य ओके. म्हणजे माझं सासर बीड आहे दादा. मी मुंबईलाच असते. आजोबा काय करतात? आजोबा गेले कामाला. कोकण असतं. नमस्कार नमस्कार सगळ्यांना नमस्कार. मोबाईलवरती दोन वेळा टॅप करा, लाईक करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडले तर बघत राहा, तुमच्या छायाताईला सपोर्ट करत राहा. रामकृष्ण हरी माऊली कमेंट करा. कमेंट तिथे नाही, मोबाईलवरती दोन वेळा टॅप करायचं म्हणजे लाईक होतं. दहा लाईक झालेले आहेत. डॉन म्हणतात डॉन, लाईक करा लाईक.
रामकृष्ण हरी माऊली कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका. मोबाईलवरती टॅप करा, मोबाईलवरती टॅप करा. मी तुमच्या आयुष्यात अशीच मेहनत करा, परिवाराला सांभाळून सांभाळा. लहान मुलं असतील तर त्यांना चांगले शिक्षण द्या आणि सतत आनंदी राहा आणि हसमुख राहा. आता कोकण कोकणस्थ भाऊ आहे की बहीण आहे ते सांगा. माझ्या मुलांचे शिक्षण झालेली आहेत आणि आम्ही हसतमुख आहोत. नेहमी माझ्या चेहऱ्यावर तुम्हाला हसूच दिसणार. मोबाईलवरती नवीन असाल तर लाईक डन करा आणि सबस्क्राईब करा. मोबाईलवरती टॅप करा, साईडला लाईक नका करू, म्हणजे लाईक होईल. अकरा लाईक झालेत, बत्तीस जण लाईव्ह आहात. कमेंट करा पटापट. नमस्कार, बोला भाऊ, कशा आहात आपण, कुठून आहात? छायाताई डान्स खूप छान करता तुम्ही. हो का? <laughs> खूप खूप धन्यवाद. आहे कला तेवढी सादर करते, आणखीन काय करणार. लाईव्ह आहात, कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका. लक्ष्मीताई व्हिडिओवरती कमेंट पण करत राहा. जेवण चालू असल्यामुळे बघत बसले. ओके ओके, आरामात जेवण करा दादा. औषध पाणी घ्या व्यवस्थित. मोबाईलवरती दोन वेळा टॅप करा, लाईक डन करा. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका. पटापट कमेंट करा. नमस्कार भाई साहब, हम मुंबई से हैं, आप कहाँ से हो? अगर चैनल पे नए हो तो सब्सक्राइब करो, लाइक डन करो, मोबाइल पे दो बार टैप करो, लाइक डन करो.
मी मराठी आहे. लाईव्ह आहात, कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका. मोबाईलवरती दोन वेळा टॅप करा आणि लाईक डन करा. अमोल दादा नमस्कार, कुठून आहात आपण? चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. मोबाईलवरती दोन वेळा टॅप करा, लाईक डन करा. मुंबईमध्ये गोरेगावमध्ये आहे दादा मी. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ बघा, नवनवीन आणि पारंपरिक पद्धतीच्या रेसिपी पण बघायला विसरू नका. पटापट कमेंट करा. ताई तुम्ही पण या जेवाय जेवायला, तुम्हाला पण वाटते जेवायला, वाटते जेवायला. हो का? आली की आशा वहिनी तुमच्याच हातचं जेवण जेवणार आहे मी. मी आधी तुम्हाला सांगणार, नोटिफिकेशन तुम्हाला येणार, छायाताई आली कळंबला. लाईव्ह आहात, चॅनलवरती नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका. मोबाईलवरती दोन वेळा टॅप करा, लाईक डन करा. सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ बघत राहा. व्हिडिओ आवडले तर लिंक शेअर करा. तर चॅनलवर सबस्क्राईब करा. आ मुंबई, अख्खी मुंबई वडापाव खाते दादा. वडापाव कोणाला बनवायला येणार नाही, वडापाव सगळ्याला बनवायला येतो. वडापाव याची पण मी रेसिपी टाकलेली आहे. आभार तुम्ही. आकाश दादा मी मुंबईवरून आहे, लाईक डन करा. तुम्ही चॅनलवर नवीन आहात तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या छायाताईला सपोर्ट करा. नमस्कार भाऊ, आपण कुठून आहात? चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. मोबाईलवरती दोन वेळा टॅप करा, लाईक करा.
कमेंट चांगल्या करा. जो कमेंट चांगल्या करणार त्याच्यासोबत गप्पा मारणार, नाही तर ब्लॉक करून डिलीट करणार. यूट्यूब चॅनलने हे खूप छान केलेलं आहे. जे चुकीची कमेंट करतील त्यांना ब्लॉक करून डिलीट करण्यात येईल. नवीन असाल चॅनलवरती मोबाईलवरती दोन वेळा टॅप करा, लाईक डन करा. पाटील दादा करण्यात येईल. लाईव्ह आहात कमेंट करा. चॅनलवरती नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका. मी आकाश दादा, मी हाऊस वाईफ आहे, मी काही जॉब वगैरे करत नाही. लाईव्ह आहात कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करता करा. आकाश दादा तुम्ही काय करता, तुम्ही काय जॉब करता? लाईव्ह आहात तुम्ही चॅनलवरती नवीन असाल सबस्क्राईब. मिसाळ दादांनी कमेंट केलेली आहे, वाचा सगळ्यांनी. लाईक डन करा. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका. पटापट कमेंट करा. ओके ठीक आहे, खूप खूप धन्यवाद दादा, आकाश दादा. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडले तर बघा, नसेल बघायचे तर बघू नका, काही हरकत नाही. पण मी आमचा जेवढा जॉब असतो आम्ही आम्ही युट्यूबवरती जॉब करतो. आम्ही छोटे छोटे कलाकार आहोत जे आपली छोटी छोटी कला सादर करतो.
तुला आल्यावर तुझं घेणार आहे शोध. नंतर मनस्वी आणि यश, तुमचं पण ऑब्जेक्ट वेगळं चौघांचे.
भरपूर कलाकार आहेत की जे आपली कला सादर करतात. युट्यूबमधून म्हणा, मौजमधून म्हणा, इंस्टाग्राममधून म्हणा, सगळेजण आपली आपली छोटी छोटी कला सादर करत असतात. तर ते कलाकार आहेत, त्यांना वाईट कमेंट करू नका. आवडले तुम्हाला व्हिडिओ बघायचे असतील तर बघा, तुमचे मनोरंजन करण्यासाठी ते तुमच्या समोर छोटी छोटी कला सादर करत असतात. त्याच्यामुळे तुम्हाला कोणी अधिकार दिलेला नाहीये की कोणाचे व्हिडिओ बघून त्यांना वाईट कमेंट करण्याची. जे असतील त्यांना करू शकता तुम्ही, पण माणसं बघून तुम्ही कमेंट करत जा.
कोण आहे ते?
नाही, एकाने बाई एकाने कमेंट केली ना, तर मिसाळ दादाने त्याला दम दिला, पाय काढून टाकेल. <laughs>
हा, काय म्हणते मी, इथे लाईट इथे चांगलं येतं.
हा, आणि इथं माझं नेटवर्क पण पकडतं, तिकडे पकड.
हा मागवलाय का?
हा हा मग
हा, माझं पण नाही पकडत इकडे, नेटवर्कच नाही.
हा, इथं इथं पकडतो बरोबर. ते लाईव्ह आहात, कमेंट करा. भावानो बहिणीनो, तुमचं चॅनेल असेल तर मला सांगा, मी सुद्धा तुम्हाला सपोर्ट करेन, सबस्क्राईब करेन. लाईव्ह आहात, कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही यूट्यूब चॅनल बघता, छोटे छोटे कलाकार आहेत ते तुमचं मनोरंजन करण्यासाठी. अं, जेवण व्यवस्थित पार पडलं, भरपूर तिखट भाजी केली. आशा वहिनींना एक आशा वहिनींना एक पा, मग पाणी पिलं. आशा वहिनी, जेवण कोणी बनवलं नेमकं? <laughs> जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र दादा, जय महाराष्ट्र. सातपुते दादा जय महाराष्ट्र. आपण कुठून आहात दादा? चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईव्ह आहात, कमेंट करा, चांगल्या चांगल्या कमेंट करत राहा. आपल्या बहिणींना भावांना सपोर्ट करत राहा. ते छोटे छोटे कलाकार आहेत जे तुमचं मनोरंजन करता. तुम्ही दिवसभर हातामध्ये मोबाईल घेऊन यूट्यूब, मौज, इंस्टाग्राम वगैरे सगळं बघत असता, बघता की नाही? मग तुमचं मनोरंजनासाठीच युट्यूबवरती आम्ही जॉब करत असतो ना. विजय दादा नमस्कार, आपण कुठून आहात? मोबाईलवरती दोन वेळा टॅप करा, लाईक डन करा. गाव कोणतं? मी प्रॉपर मुंबईचे आहे दादा, पण माझं माहेर आहे धाराशिव आणि सासर आहे बीड, पण प्रॉपर मुंबईमध्येच असते मी. लाईक डन करा. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका. दादा आपण कुठून आहात? लाईव्ह आहात, कमेंट करा पटापट, चांगल्या चांगल्या कमेंट करा, सगळ्याच बहिणींना करा. आज मोठ्या मुलीने जेवण बनवलं, अरे वा वा. <laughs> होईल होईल, हळूहळू येईल दादा, तिला पण जमेल. चिंचपूर ता अरे वा, तुम्ही पण बीडचेच, अरे वा वा. तालुका आष्टी आणि जिल्हा बीड. माझा तालुका केज येतं आणि जिल्हा बीड येतं.
ताई, आई, आपल्या इथे म्हैसगावचं कोण राहायचं?
कांबळे.
सुनंदा,
तर ती कुठे राहते?
ते आता पुण्याला राहते, पहिले इथं राहायचं.
अच्छा, पुण्याला आहे का? ते म्हैसगावचं कोण?
भीम भीमराव राऊत बी आहे की म्हणा आमच्या इथे.
म्हैसगावचं.
हा,
थोडाफार नेटवर्क इश्यू होतोय, जरा समजून घ्या.
भीमराव राऊत आहे म्हणा आमच्या राहते.
पटापट कमेंट करा, लाईक डन
आहे हो, ते
तुम्ही फोन करून.
करा. पाच मिनिटं मी आता लाईव्ह आहे, पाच मिनिटं लाईव्ह आहे.
वारीत आहेत म्हणा ते वारी.
तुम्ही कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका. पटापट कमेंट करा.
आणि ती इथं राहत होती चांभाराची, तिचं काय नाव बघ ध्यानात ना माझ्या, कांबळे.
हा कांबळेच म्हटलं की मी.
कांबळे, पण तिचं नाव काय होतं की?
मोबाईलवरती दोन वेळा टॅप करा, मोबाईलवरती दोन वेळा टॅप करा, साईडला नका करू. पाच मिनिटं मी लाईव्ह आहे. रामकृष्ण हरी माऊली कमेंट करा पटापटा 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 कमेंट करा. पाच मिनिटं मी लाईव्ह आहे, पटापट करा कमेंट.
आणि जर मीटिंग मध्ये थांबणार
लाईक डन करा, चॅनलवरती नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका. पटापट.
कोणची साडी आणली घालाय?
आशाबाईने घेतली ऑरेंज कलरचा ब्लाऊज, निळ्या कलरची साडी. आज संध्याकाळी मिसळ पावचा बेत आखला आहे आशा वहिनीने, तिला थोड्या टिप्स द्या मिसळ पाव बनवायला. अरे देवा, आशा वहिनी माझ्यापेक्षा खूप मोठ्या आहेत. <laughs> ठीक आहे, Chhaya Kitchen चॅनल आहे म्हणून मग मी सांगते तुम्हाला. अं, मटकीची उसळ बनवते. काय करताय करते ग मोहिते दादा नमस्कार. कारण जे तुमचं नाव आहे ते माझ्या सासऱ्यांचं नाव आहे, त्यामुळे मी ते नाव घेत नाहीये. मोहिते दादा आपण आहात कुठून? चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा आणि कमेंट चांगल्या करा. केज मधलं कोणतं गाव आहे? केज मधलं केज मधलं बुद्रुक बोरगाव, बुद्रुक बोरगाव, बुद्रुक बोरगाव, उत्तरेश्वर पिंपरी.
बुद्रुक बोरगाव.
अच्छा मोहिते दादा पुण्यावरून आहात का? खूप खूप धन्यवाद दादा. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. हा तर मी मटकीची उसळ मिसळ पाव बनवत असते, नाही तर मग सफेद वाटाण्याची उसळ बनवते. तर मी मटकीची जर उसळ बनवली तर कशी बनवते माहितीये का? मटकी हळद मीठ घालून थोडीशी एकच उकळी घेऊन येते त्याला, आणि एक उकळी आल्यानंतर मग मटकीच्या मटकी बाजूला काढायची आणि ते पाणी जे आहे ते पाणी वेगळं करायचं. आणि नंतर मग कांदा, टमाटर, अद्रक, लसूण, हिरवी मिरची, कढीपत्ता, कोथिंबीर हे घालून मस्त त्याची पेस्ट करायची आणि ती पेस्ट तेलामध्ये चांगली फ्राय करायची. तर घ्या, एक मिसळ मसाला घ्या. फक्त जे आपण मटकीचं पाणी काढलेलं आहे ना ते पाणी त्याच्यात घाला आणि ती त्या आमटीला एक छान अशी उकळी येऊ द्या. आणि जी मोडावाली मटकी घ्या, हा जर मटकी घेतली तर मटकीला वेगळा तडका घालायचा. राई, कढीपत्ता, लसूण, हिरवी मिरची असं तेलात फ्राय करायचं आणि ती मटकी त्याच्यामध्ये फ्राय करायची. आणि मग त्याच्यानंतर तुम्ही सर्व करताना करा मिक्स शेव, कोथिंबीर, कांदा, टमाटर, मटकी आणि तर मग वरती वरती आपला रस्सा टाकायचा तरीचा.
मग काय ते करून
तशी मी मिसळ पावची रेसिपी घात टाकलेली आहे. आशा वहिनी, तुम्ही जर समोर बघत असाल तर माझा व्हिडिओ तो नक्की बघा, तुम्हाला आवडेल कसा बनवलाय तो.
मी जाणारच आहे. मम्मीलाच जाऊ मग मम्मी काय?
तुम्ही कशी बनवता?
तुम्ही कशी बनव.